गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने गुरुदेव दत्तपीठ देवगड येथे उच्चांकी गर्दी. गुरुबद्दल असलेल्या भक्तिभावाला शेवटच्या श्वासापर्यंत जपा, गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांचे आवाहन. गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने नेवासा तालुक्यातील श्रीक्षेत्र देवगड येथे गुरुवार श्री भास्कर गिरीजी महाराज यांच्या आयोजित कीर्तन सोहळ्याला उच्चांकी गर्दी दिसून आली. भगवान दत्तात्रय हे गुरूंचे गुरु आहे. गुरूंचा महिमा व लीला ह्या अगाध असल्याने गुरूंबद्दल असलेल्या भक्तिभावाला शेवटच्या श्वासांपर्यंत जपा, असे आवाहन देवगड येथील श्री गुरुदेव दत्त पीठाचे प्रमुख महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने झालेल्या कीर्तन सोहळ्यात बोलताना केले. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने देवगड येथील ज्ञानसागर सभामंडपामध्ये गुरुवर्य परमपूजनीय श्री भास्कर गिरीजी बाबा यांचे गुरु शिष्य परंपरा व गुरुमहिमा यावर हरिकीर्तन झाले. यावेळी बोलताना गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज म्हणाले की श्री समर्थ सद्गुरू किसन गिरीजी बाबांनी गुरुदेव दत्त पीठाची निर्मिती करताना अनवाणी पायाने फिरले. त्यांनी यासाठी फार कष्ट सोसले. त्यांनी देवगड येथे गुरुदेव दत्तपीठ हे आपल्या सुखासाठी व मानवजातीच्या उद्धारासाठी निर्माण केले आहे. त्यांनी दिलेल्या विचारप्रणालीचे पालन करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य असल्याचे सांगून त्यांनी भगवान दत्तात्रय हे गुरूंचे गुरु असल्याचे गुरूंबद्दल असलेला भक्तिभाव व श्रद्धेला शेवटच्या श्वासांपर्यंत जपा, लोपलेला परमार्थ प्रकट करण्यासाठी व भवसागरातून तरून जाण्यासाठी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप जीवनात करा, असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या कीर्तन सोहळ्याच्या प्रसंगी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुवर श्री भास्कर गिरीजी बाबांसह उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदन गिरीजी महाराज यांचे संतपूजन केले. यावेळी झालेल्या कीर्तनानंतर दुपारी बारा वाजता घंटनाद करून महाआरती करण्यात आली. या महाआरतीच्या प्रसंगी देवगड दत्त मंदिर प्रांगणात हजारो भाविकांनी गर्दी केली होती. ब्युरो रिपोर्ट, सुधीर चव्हाण, नेवासा.